नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आताच्या घडीची मोठी बातमी आहे.
साखरीटोला येथे टँकरच्या जबर धडकने इसम जागीच ठार. एकशे आठ वर कॉल केल्यास ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध नाही. देवरी गोंदिया हायवे महामार्गावर साखरीटोला येथे भरधाव येणाऱ्या टँकर चालकाच्या वाहनावरून ताबा सुटल्याने दागोजी बहिकार राहणार सिंगाटोला कोटरा तालुका सालेकसा वय अंदाजे सत्तर वर्ष या इसमाने जागीच जीव सोडला. ही घटना दिनांक अकरा जून रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली. साखरीटोला येथे आठवडी बाजार असल्याने मोठी गर्दी जमली होती. सदर टँकर क्रमांक ए पी शून्य दोन टी सी पंचवीस तेरा हा खाद्यतेलने भरून असलेला टँकर देवरीकडून गोंदियाला जात होता. मृतक दागोजी बहिकार सातगाव सालेकसा मार्गाने आपली स्कूटी क्रमांक एम एच पैतीस ए एफ त्र्याऐंशी अठ्ठावन्न साखरीटोला येथील पी एस सी चौकातील चौरस्ता असलेल्या हायवे मार्गावर आले असता वेगाने येत असलेल्या टँकरने त्यास जबर धडक दिली. धडकेत मृतकाचे दोन्ही पाय घटनास्थळी तुटले होते. सूत्रांच्या माहितीनुसार मृतक हे हंगामच्या धानपेरणीच्या बियाकरिता साखरीटोला येथे आले होते. प्रत्यक्षदर्शी यांच्या माहितीनुसार पंधरा ते वीस मिनिटे ते जिवंत होते. भरलेल्या भरधाव टँकरने स्कूटीला हायवे मार्गावर आलेल्या इसमाला जबर धडक दिली. धडकेनंतर टँकरचा ड्रायव्हर टँकर सोडून सरळ पोलीस चौकीत गेला होता. साखरीटोला येथील पी एस सी चौकात हायवेवर चौरस्ता आहे. चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्याने क्रॉस करून येत असलेल्या स्कूटी चालकावर जोरदार धडक मारली. घटनेची माहिती मिळताच सालेकसा पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण बुराडे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा झाल्यानंतर शव उच्चस्तरीय तपासणीकरिता नेण्यात आले. स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतले, मात्र सातगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर महेशकर उपस्थित नव्हते व ॲम्ब्युलन्सचे वाहन चालक सुद्धा उपलब्ध नसल्यामुळे शवविच्छेदनाकरिता खाजगी चालकाची मदत घेण्यात आली. ही अजून एक शोकांतिका आहे.
मृत व्यक्ती हा सिंगाटल्याकडून साखरीटोला मार्केटकडे येत असताना भरधाव वेगाने येत असलेल्या ट्रकने धडक दिल्यामुळे ते जागीच पडून राहिले.
ओ रणजित मामा
त्यामुळे एक तासानंतर ॲम्ब्युलन्सला फोन केला, परंतु ॲम्ब्युलन्स वेळेवर न पोहोचल्यामुळे त्यांच्या जागीच मृत्यू झाला.
कोणी विरुद्ध दुसऱ्या दिशेने येत होते, बाईक कोणाकडून येत होती आणि ट्रक कोणाकडून येत होती?
नाही, एकाच साईडने जात जात होते.
एकाच साईडनं दोन्ही येत हो असताना
तर म्हणजे मागून धडक दिली ट्रकला.
मा मागून धडक दिली आणि समोरच्या चाकामध्ये ते दबून राहिले.
आज जी दुर्घटना झाली एकदम दुःखद आहे. वयाच्या पासष्टव्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं आहे अपघातामध्ये. ह्या अपघाताला कारणीभूत जे अपघात तर अपघात आहे, पण शेवटी अपघात झाल्यानंतर कमीत कमी पंचवीस ते पस्तीस मिनटं ती ॲम्ब्युलन्स एकशे आठ असो किंवा स्थानिक पन्नास मीटरवर मात्र प्राथमिक आरोग्य केंद्र आहे साखरीटोल्याचा, आणि ॲम्ब्युलन्ससाठी तो माणूस विनवण्या करत होता. डॉक्टर फोन उचलायला तयार नाही, उचललं तर ते बाहेरच्या व्यक्तीला देता येत नाही असं त्याचं म्हणणं होतं. म्हणे तो मृतकाचा मुलगा रमेश दागो बैकार यांनी सांगितलेलं आहे. आणि तो वेळीच आरोग्य वाहिका आली असती तर त्याचा प्राण वाचला असता कदाचित. उदासीन धोरण आहे. डी एच ओचा संबंधित आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत, यांचा कुठंच जिल्ह्याच्या सर्व ढोबळ कारभार सुरू आहे आणि यांनी वेळेत लक्ष दिलं असतं तर ही वेळ कदाचित आलीच नसती. म्हणून आता तरी प्रशा जिल्हा प्रशासनाने याच्याकडे गांभीर्यानं घ्यावं. जो अधिकारी आहे आरोग्य अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्राचा, यांनी कोणत्याच पद्धतीची मदत केली नाही. स्थानिक ड्रायव्हर नाही पी एस सीला. बा आता डेड बॉडी नेण्यासाठी पण आम्हाला बाहेरच्या ड्रायव्हर बोलावा लागला. म्हणजे ही वेळ अशी येत असेल तर ही दुर्दैवी बाब आहे, शोकांतिका आहे जिल्ह्यासाठी.